वाजवू नको करू शकतो. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आजचा अनुभव एका अभिनेते जे आहेत, सगळ्यांच्या घराघरामध्ये जे पोहोचलेले आहेत, निलेश साबळे, ज्यांची जी सिरियल आहेत चला हवा येऊ द्या, त्या सिरियलचे निर्माते जे आहेत निलेश साबळे, त्यांचाच आज आपण अनुभव ऐकणार आहोत. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि अशा नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर चला आजचा अनुभव आपण ऐकूया. निलेश साबळे सर म्हणतात की माझ्या आयुष्यामध्ये स्वामी हे माझी पत्नी व माझी आई त्यांच्यामुळेच आलेले आहेत. मी महाराष्ट्राचं सुपरस्टार या सिरियलमध्ये म्हणजे या कॉम्पिटिशनमध्ये मी जेव्हा भाग घेतला त्यावेळेलाही मला काही माहिती नव्हतं की मी या स्पर्धेमध्ये मी जिंकणार आहेत. पण मी तीही स्पर्धा जिंकलो आणि त्यावेळेलाही माझ्यावरती कळत नकळत स्वामी समर्थ महाराजांचेच कृपा आशीर्वाद होते आणि त्यामुळेच मी ते जी स्पर्धा होती महाराष्ट्राचा सुपरस्टार ती स्पर्धा मी जिंकलू शकलो. आणि त्याचबरोबर माझी पुढची जर्नी काय असेल याचा मी खूप विचार करत होतो. एका ठिकाणी मला ऑफर आलेली होती. ऑफर म्हणजे तिथं ऑडिशनसाठी मला जायचं होतं की जो कार्यक्रम आज गेली 10 वर्ष झाले आपण आपल्या घराघरामध्ये बघत आहोत, त्याच कार्यक्रमाची गोष्ट म्हणजे चला हवा येऊ द्या. मला तिथं डायलॉग बोलायचा होता काहीतरी. आता स्पर्धक तर खूप होते, म्हणजे आलेले जे कंटेस्टंट होते ते खूप होते, पण त्यात माझा नंबर लागेल का नाही हे मला माहिती नव्हतं. मी थोडासा अस्वस्थ होतो, पण मनाला एक कुठंतरी आधार मिळावा म्हणून मी तिथं विचारलं, इथं कुठंतरी एक गुलाबाचं फूल मिळेल का मला? मला तेथील एका दादाने सांगितलं, सर तुम्हाला गुलाबाचं फूल शोधायला डायरेक्ट तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्याच मठात जावं लागेल, कारण इतरत्र तुम्हाला इथं कुठं गुलाबाचं फूल मिळेल का नाही हे मला सांगता येत नाही. निलेश साबळे सर म्हणतात, मी गुलाबाचं फूल शोधत शोधत गेलो आणि शोधता शोधता मी डायरेक्ट पोहोचलो, ते मठातच पोहोचलो. महाराजांना सांगितलं, महाराज मी इथपर्यंत आलो आहे, मी तुमच्याच आशीर्वादाने आलो आहे, मी स्वतःच्या मर्जीने आलेला नाही.
आता जे काही पुढचं होईल ते मला आत्मसात करण्याची किंवा ते सहन करण्याची किंवा जे काही असेल माझ्यासाठी, जे ऑडिशनमधून येणारं जे काही उत्तर असेल, माझं सिलेक्शन जे असेल, त्यामध्ये तुमचा सहभाग असावा किंवा तुमचाही वाटा असावा, असंच मला वाटतं किंवा ते कार्य माझ्याकडून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करून घ्या. मी तिथं ते जे पुजारी होते त्यांना मी म्हटलं, "काका, मला एक गुलाबाचं फूल देता का?" आणि ते गुलाबाचं फूल घेऊन मला एवढा प्रचंड आनंद झाला आणि जसं काही माझ्या अवतीभोवती एक वेगळीच वलय निर्माण झालेली होती, जी की मला सकारात्मकतेचे विचार मला देत होते, की आता घाबरू नको आणि बिनधास्त अगदी निर्भीडपणे तू तुझ्या डायलॉग जिथं तुला बोलायचं आहे ऑडिशनला, त्या ऑडिशनला तू जा. मी पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलो. महाराजांना मुजरा केला. महाराजांना म्हटलं, "चला महाराज, तुम्ही माझ्यासोबत." आणि खरंच मी तिथं गेलो. मी तिथं ते डायलॉग बोलून दाखवले. सगळ्यांपेक्षा डायलॉग माझा वेगळा होता, विनोदी होता. विनोद तर हा मी लहानपणी म्हणजे मी 10 वर्षाचा होतो तेव्हापासूनच मी करत आलेलो आहोत. आणि छोट्या-छोट्या का होईना त्या स्पर्धांमध्ये भाग घेत-घेत इथपर्यंत मी माझी जर्नी पार केली. पण ही जी माझी जर्नी होती ही खूप लाँग अँड टाईमसाठी होती. तर मला वाटलं नव्हतं की माझं सिलेक्शन होईल. पण मी तिथं बराच वेळ थांबलो. कमीत कमी 3 ते 3.5 तास मी त्या ऑडिशनच्या रिझल्टसाठी मी तिथं थांबून होतो. तकतक एकच लागलेली होती मनामध्ये, काय होईल? काय होईल? काय होईल? पण शेवटी मला आतमध्ये बोलवण्यात आलं आणि मला सांगण्यात आलं की सर, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. माझा आनंद अगदी गगनात मावत नव्हता. पण त्याच वेळेला अगदी माझ्या डोळ्यातून जे पाणी आलं, ते मला आजही आठवतं. की आज जर मी त्यावेळेला जर मी गेलो नसतो आणि मी महाराजांना जर विनंती केली नसती, की माझ्याही प्रयत्नांना मला यश मिळू द्या. प्रयत्न करणं आपलं काम असतं, पण त्या प्रयत्नांनाही बळ देणारे आपले स्वामीच असतात, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मी त्या दिवशी घरी आलो आणि आईला सांगितलं, "आई, असं-असं झालेलं आहे." आणि आईलाही प्रचंड आनंद झाला आणि आज अवघ्या 10 वर्षाचा माझा प्रवास हा पूर्ण झालेला आहे, की चला हवा येऊ द्या हा प्रत्येक घराघरामध्ये अगदी आनंदाने आणि पोट भरून हसून-हसून बघण्याचा कार्यक्रम जो आहे, तो सगळी पब्लिक जे काही श्रोते आहेत ते खूप छान प्रकारे प्रतिसाद देतात. तर स्वामी होते, आहे आणि नेहमीच राहणार. फक्त तुमचा स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका, कारण एक दिवस तुमचा नक्की येणार आहेत. तर सर म्हणतात, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी जोडत राहा, जेणेकरून त्यांचंही कुठंतरी भलं होईल तुमच्या एका अनुभवाने. तर आपण खूप खूप शुभेच्छा देऊया निलेश साबळे सरांना. सर म्हणतायत, इथंच मी माझा अनुभव थांबवतो. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा, आपल्या मनात ज्या वेळेला खरोखर अगदी मनापासून अगदी एखाद्या गोष्टीची दृढ निश्चितता असेल ना, तर ते नक्कीच प्रयत्न आपले फळास येतात. पण त्यासाठी आपल्याला पाठबळ हवं असतं आणि ते पाठबळ आपल्याला आपल्या इष्टदेवतेमुळेच मिळत असतं, की नाही, तू जा पुढे, मी आहे तुझ्या पाठीमागे, तू प्रयत्न तर कर, तू उठून तर बघ, मी आहे तुझ्या पाठीमागे. पण आपण जर कुबड्या घेऊन चालण्याचा प्रयत्न केला तर त्याला यश मिळत नाही. कुबड्या घेऊन म्हणजेच काय, हां मी करेल मग ते होऊन जाईल, ह्या आशेने कधीही काम होत नाही. तर नेहमी सकारात्मक राहा, सकारात्मक विचार करा आणि नेहमी अगदी आनंदाने भरभरून हसण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करा, की जेणेकरून प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला त्या गोष्टीचा जो काही मिळणारा त्यातून जो फीडबॅक आहे किंवा त्यातून मिळणारा जो आनंद आहे तो अगदी परिपूर्णपणे मिळेल. तर श्रोते हो, आजची केलेली सेवा आपण इथं स्वामीचरणी अर्पण करूया. पुढे एका नवीन कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या अजूनही कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलला जर लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, तर ती नक्कीच जॉईन करा. श्री स्वामी समर्थ.